सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर शहरातील इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीने दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केलाय. या उत्सवात मुलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून दहीहंडी फोडली आणि गोपाळकाला साजरा केलाय. श्रीकृष्ण यांचा जन्म हा गोकुळाष्टमी व दहीहंडी उत्सव म्हणून जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगाने अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरातील तिडकेनगर स्थित असलेल्या इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीने भारतीय वेशभूषा परिधान करून बालकांनी राधाकृष्णाच्या रूपात दहीहंडी फोडली आहे. यावेळी विद्यालयातील शिक्षकांनी ही ठेका घेत दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटला. तर विद्यालयाच्या वतीने यावेळी विद्यार्थ्यांना गोपाळकाला करून विष्णू अवतार भगवान श्रीकृष्णाचा प्रसाद म्हणून देण्यात आलाय. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक उरेकर, मूर्तिजापूर, अकोला.